नमस्कार, न्यूज तडकामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. मी हरुण सय्यद. आज तहसील मार्फत, महसूल कार्यालयामार्फत आज अशोक हॉटेलचा जो यशवंतराव कॉम्प्लेक्स आहे, जो महानगरपालिकेचा मालकीचा आहे, तो कॉम्प्लेक्स आज सील करण्यात आलेला आहे. स्वतः तहसीलदार आज उपस्थित आहेत. साहेब, काय माहिती सांगताल, कशा पद्धतीने हा सील करण्यात आलेला आहे, काय माहिती?
लातूर तालुक्याला महसूल वसुलीचं जे उद्दिष्ट आहे वीस कोटी रुपयाचं आम्हाला उद्दिष्ट दिलेलं होतं. यापैकी जे मनपा प्रशासन आहे त्यांचा अकृषी करापोटी त्यांच्या ज्या मालमत्ता लातूर तालुक्यात आहे, लातूर मनपाच्या हद्दीमध्ये आहे, त्यांच्याकडे त्यांना आमच्याकडून दोन कोटी छत्तीस लाख अठ्ठावीस हजार एकशे अठ्ठावीस रुपयाचे देणं आहे. यांना आम्ही पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आम्ही रितसर पहिली नोटीस दिलेली आहे. पहिली नोटीस देऊनही आम्हाला त्यांनी प्रतिसाद न दिल्यामुळं आम्ही त्यांना पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आम्ही त्यांना रितसर दुसरी नोटीस देऊन विनंती केली होती की शासनाचा जो कर आहे तो आपण वेळ विहित मुदतीत देणं अपेक्षित आहे, परंतु त्यांनी विहित मुदतीत आणि अद्यापर्यंत प्रतिसाद न दिल्यामुळं मनपाच्या मालकीचं जे यशवंतराव कॉम्प्लेक्स आहे ते आज आम्ही सील केलेलं आहे.
किती गाड्या आहेत टोटल सर?
जवळजवळ बत्तीस गाळे आम्ही ठिकाणी आज सील केलेले आहेत आणि व्यापारी असोसिएशन आमची चर्चा झाली आहे. व्यापारी असोसिएशन आज मनपा आयुक्त साहेबांकडे आणि उपायुक्त साहेबांकडे जातील, चर्चा करतील आणि कदाचित त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, आज जर चेक दिला तर आम्ही हे संध्याकाळपर्यंत जर कारवाई व्यवस्थित झाली तर मग माझे आम्ही व्यापाऱ्यांच्या सोबत आहोत.
किती थकबाकी आहे एकूण महसूलची?
आमची मनपाकडनं जर बघितलं तर दोन कोटी छत्तीस लाख अठ्ठावीस हजार एकशे अठ्ठावीस ही आमच्याकडे आमची त्यांच्याकडे थकबाकी आहे.
म्हणजे किती वर्षाची आहे?
ही एकच वर्षाची चालू वर्षाची थकबाकी आहे आणि मागच्या वर्षाचे फक्त सदुसष्ट लाख रुपये राहिले होते, ते दोन्ही मिळून दोन कोटी छत्तीस लाख रुपये त्यांच्याकडून येणं आहे.
यावरती आपलं प्रशासनासोबत काहीच बोलणं झालंय का महानगरपालिकेच्या?
आम्ही यावेळी या अगोदर आम्ही उपायुक्त साहेब जे आहेत त्यांच्याशी वारंवार चर्चा केलेली आहे, त्यांच्या लेखापालांशी आम्ही चर्चा केलेली आहे. एकदा मी स्वतः आयुक्त सरांशी माझे बोलणं झालेलं होतं, परंतु त्यांच्याकडून अद्यापर्यंत काही सकारात्मक प्रतिसाद न आल्यामुळं आम्हाला हे कारवाईचं पाऊल उचलावं लागलं.
आज सकाळी सकाळी आपण पोलीस बंदोबस्त घेऊन दुकाने शॉपिंग कॉम्प्लेक्स जे आहे यशवंतराव कॉम्प्लेक्स ते सील करत आहात. त्या सील करत असताना तिथले जे व्यापारी आहेत त्यांच्यासोबत आपली चर्चा झालेली आहे, नेमकी काय चर्चा झाली?
शुक्रवारी पण आम्ही आमचे सर्व आमची टीम, महसूलची टीम व्यापाऱ्यांकडे आली होती. व्यापाऱ्यांना आम्ही सूचना दिली होती की व्यापाऱ्यामध्ये आणि तहसीलदार किंवा महसूल प्रशासनामध्ये आमचं काही वैमनस्य नाही, परंतु आम्हाला जो थकीत कर आहे तो थकीत कर विहित मिळत मिळावा आणि या व्यापाऱ्याकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आणि स्वतः आज व्यापारी उपायुक्त सर, आयुक्त सरांकडे जाणार आहेत, त्यांची चर्चा करणार आहेत आणि हा प्रश्न मिटेल असं आमची अपेक्षा आहे.
किती दिवसात अल्टिमेट दिलेला आहे आपण भरून घ्यावं त्यांनी? म्हणजे सील काढून
तसं तर हा आज चोवीस मार्च आहे, एकतीस तारखेपर्यंत आमचा वसुलीचा उद्दिष्ट असतोय आणि या विहित कालावधीमध्ये त्यांनी आम्हाला चेक देऊन आम्हाला सहकार्य करण्याची आमची त्यांना विनंती राहील.
समजा एखादा व्यापारी जो सील केलेला आहे आपण तो काढला तर त्याच्यावर काय कायदेशीर गुन्हा नोंद?
त्याच्यावर निश्चितपणे भादवी आणि आता नवीन आलेला जे बीएनएस आहे त्याच्यामार्फत आम्ही कायदेशीर कारवाई त्याच्यावर करणार आहोत.
निश्चितच जे यशवंतराव कॉम्प्लेक्स आहे त्या ठिकाणी सगळे दुकाने शॉपिंग कॉम्प्लेक्स जे आहे ते सील करण्यात आलेले आहे. जर जो सील काढण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावर देखील पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई होणार आहे, निश्चित आहे. लवकरात लवकर या व्यापाऱ्यांचं दुकान शॉपिंग कॉम्प्लेक्स मोकळे करून द्यावं, महानगरपालिकेने ते कर भरून टाकावं, असंच महसूल कार्यालय तहसीलदार यांचं सांगणं आहे.